नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिसळपाव रेसिपी. खायला अगदी सुरेख आणि सगळ्यांना आवडणारी अशी ही रेसिपी आहे. तर चला, यासाठी काय काय साहित्य लागतंय आपण बघून घेऊया. हे बघा, यासाठी आपण घेतलेली आहे मोड आलेली मटकी. ही साधारणतः पावशेरभर मटकी आहे. अद्रक लसूण पेस्ट, हळद, मीठ, धनिया पावडर, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा, टमॅटो आणि लाल तिखट. सर्वात आधी आपण मटकी छानपैकी धुवून घेऊया. गॅसवर एक पातेलं ठेवून त्यामध्ये आपण सर्वात आधी तेल ॲड करूया. तेलानंतर आपण धुतलेली मटकी त्यामध्ये टाकूया. नंतर यामध्ये हळद, मीठ, अद्रक लसूण पेस्ट हे टाकून याला छानपैकी असं परतून घेऊया. आणि आता यामध्ये आपण थोडंसं झाल्यावर पाणी ॲड करू. चांगलं असं याला परतून घेऊया आधी. आता यामध्ये आपण पाणी ॲड करू आणि याला 5 ते 10 मिनटं शिजवून घेऊया.
अद्रक लसूण पेस्ट हे टाकून याला छानपैकी असं परतून घेऊया. आणि आता यामध्ये आपण थोडंसं झाल्यावर पाणी ॲड करू. हे बघा, आता 5 मिनिटानंतर आपण बघूयात आपली मटकी. हे बघा, छान व्यवस्थित अशी शिजलेली आहे. जास्तही शिजू द्यायची नाही, आपल्याला 5-1 मिनिटच होऊ द्यायची आहे. आता आपण गॅस बंद करून टाकू. दुसऱ्या साईडला आपण फोडणी देण्यासाठी कढईत तेल ॲड करूया. यामध्ये सर्वात आधी ऑनियन कांदा टाकूया. कांद्यावर थोडंसं मीठ टाकूया, त्याने कांदा लवकर होतो. कांदा एकदम छानपैकी आपल्याला होऊ द्यायचा आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करूया. कढीपत्त्याने मिसळीला छान असा वास येतो. छान गोल्डन कलरचा असा हे होऊ द्यायचा आहे आपल्याला.
हे बघा, कांदा झालेला आहे. आता यामध्ये आपण लाल मिरची पावडर ॲड करणार आहोत. त्यानंतर कोथिंबीर, धनिया पावडर आणि अद्रक लसूण पेस्ट. मग छान असं हे झालं की आता आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. मसाले सुके टाकल्यामुळे आपण पाणी ॲड करणार आहोत थोडंसं. यात आता आपण थोडंसं पाणी ॲड करूया, म्हणजे आपले टोमॅटो छानपैकी होतील. यावर आता आपण झाकण ठेवून टोमॅटोला छान अशी एक वाफ देऊन घेऊया. तोपर्यंत आपण यातली थोडीशी मिसळ काढून घेऊ. आपण तिला बारीक अशी करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अशी पण ठेवू शकता, पण मी थोडीशी बारीक करून घेणार. हे बघा, अशा पद्धतीने मी याला बारीक करून घेतलेली आहे. आता आपण आपली मिसळ खोलून बघूया. हे बघा, आता याला टोमॅटोला असं यातच मॅश करून घेऊया. आता आपण आपला गॅस फुल करून देऊया.
हे बघा, छानपैकी कलर आलेला आहे. हा टोमॅटो लाल तिखटचाच कलर आहे, यात आपण कोणताही कलर ॲड केलेला नाही. हे छानपैकी झालेलं आहे. आता आपण जे वाटलेलं होतं, ठेचून काढलेली होती मटकी, ती आपण यात ॲड करून देऊ. ती पण आपल्याला छान फोडणीतच परतून घ्यायची. अशा पद्धतीने. हे बघा, याला आता छानपैकी अशी उकळी फुटलेली आहे. आता याला आपल्याला 5 ते 10 मिनटं असंच उकळू द्यायचं आहे. एकदा फुल उकळी आली की मग आपल्याला याच्यावर झाकण ठेवून बारीक गॅसवर आपल्याला होऊ द्यायचं आहे. चला आता आपण खोलूया. हे बघा, किती सुंदर असा याला कलर आला आहे. हे तरी पण त्याला आली आहे. एक्स्ट्राचं काहीच करण्याची तुम्हाला गरज नाही. आता आपण याला गरमागरम सर्व करून खायला घेऊया. आता एकीकडे आपण छान असे पाव गरम करून घेणार आहोत तव्यावर मिसळसोबत खायला.
हे बघा, अशा प्रकारे मिसळ पाव, ज्यांना तरी एक्स्ट्रा तिखट लागते त्यांच्यासाठी वेगळी आपण काढलेली आहे. ही सुकी मिसळ, त्यासोबत शेव, ऑनियन आणि मठ्ठा. अशा प्रकारे आपण प्लेट हे करून सर्व करू शकतो. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.